क्लीन केले. तुम्ही तर देवी बनवून मला फोटोमध्ये चक्क फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं तुम्ही माझं सोयीनुसार कौतुकही करता, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्यासमोर खोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काढावा, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काढावा. सगळ्या गोष्टी डोक्यावरून गेल्या. समदा वारसा सांगतात, समदा वारसा सांगतात, त्याच बैमान झाल्या. असं होईल मला कुठं माहीत होतं, मला कुठं पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवाशाप दगडासोबत शेणही सोसले होते. आज मी कसले घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या, ही काही उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा बँडबाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते आम्ही कोणकोणता वेळ पचवला आहात. मी विसरून गेले होते की आम्ही कोणकोणता वेळ पचवला आहात. हल्ली मारा तुम्ही आमच्या आत्मसन्मानाला विसरला आहात. म्हणूनच आज म्हणूनच तुमच्या या बहिऱ्या कानी हे झणझणीत आंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माय माऊलींनो, लेकी बारींनो, तुम्ही शिकला सावरला, विकृत स्त्रीमुक्तीच्या प्रत्येक काना झाला. माझा वारसा सांगून स्वतःसाठी राबता आहात आणि गर्भातील स्त्रीचा गळा गर्भातच दाबता आहात. म्हणूनच आज तुमच्या या संतापापुढे मी निवड फार बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मित्रांनो, आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. शाळा काढणाऱ्याला गाडीत बसू द्या, तुम्ही गाडीत बसायच्या नाही. तुम्ही फक्त एक पुरोगामी संकल्प घ्यायला पाहिजे. एखादा दुसरा यशवंत शोधून त्याला आधार द्यायला पाहिजे. म्हणूनच आज तुमच्या या डोळ्यामध्ये मी झणझणीत आंजन घालते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझी खरी लेखती जी असेल त्या पुढे झुकणार नाही. माझी खरी लेखती जी असेल त्या पुढे झुकणार नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकणार नाही. ती कोणत्याही बुवा बाबाकडे आंधळपणे माथा टेकणार नाही. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून दुजाभाव बघावा लागला. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून दुजाभाव बघावा लागला आणि माझा फोटो लावण्यासाठी सरकारी जी आर काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की समाजाकडे कानाडोळा होतं आणि आपल्या समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात गोळा येतो. ज्योतिबाशिवाय सावित्री आणि सावित्रीशिवाय ज्योतिबा एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. म्हणूनच मी आज लेकींनो तुम्हाला ही विचारांची मोठी लागावी म्हणूनच मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. धन्यवाद.